कोमल काय करते? जा ना तेवढं धुणं घेऊन.
लय मोठं आहे का ग? लय कंटाळा कंटाळा आलाय मला.
नाही लय मोठं, जा तेवढं धुणं आण धुवून.
किती मोठं आहे बरं मम्मी, मग थोडं थोडं म्हणते रोजची रोज धुणं लय थोडं थोडं म्हणते, किती मोठं धुणं देते रोजची रोज धुयाला.
तुला लय कटाळा बाया.
बरं आहे का?
बरं या.
काय चाललंय?
काय नाही.
धुणं धुवायला चालली काय?
हा तिला म्हणलं धुणं धुवून आण, माझी जरा तब्येत बरी नाही. बसा की.
खालीच बसते बाय, मला नाही त्याच्यावर पटत बसायला.
नाही का बरं?
आई उघड बस
अहो बस की वर बस.
त्यांच्यापाशी
हा बस. अगं बाया,
काय कामाला जातंय पोरग?
त्याला काय कामाची गरज आहे? शेती आहे घरी लय मोठी असतो रानात.
बया तरी म्हणलं शेतीत काम करून करून काळ कसं एवढं पडले.
काळ अगं बाया, काळ आहे का तवा?
तुम्हाला कसं वाटत? नाही
तसलं नाही काय.
नाही बघा आता तसलं नाही काय बापाव गेलं काय मग.
हा
कसं काय येणं केलं? बरं चाललंय घरी?
बरं चाललंय. आलो तर असंच म्हटलं चला यावा जाऊन, काम होतं थोडं.
होय काय काम? होय म्हणलं तुम्हाला कशी काय सवड झाली आज, कशा मोकळ्या आहेत?
हम्म नाही मोकळंच असतो आम्ही, एवढं नाही लय का आम्ही लोड घेत, पण म्हणलं चला आता यावा जाऊन. काही
लयच निवांत वाटतात मला, बिनकाळजी चांगलं. आमच्या मागं लय वसवस आहे बाय.
आम्ही नाही लोड घेत नाही अजिबात.
आणि पोरग करीत असून धंदाना काम कशाला लोड घेतात?
पोरग करीत ना, हा पोरग करीत काम, काही बाहेरले असतात कामगार, त्यामुळे काही लोड घ्यायची नाही हे लागत.
बाहेरून बी कामगार लावतात का?
हा मग आता काय उलस काय होय ती एकट्याला आवरत असतो.
शाळा बिळा काय नाही झाली का?
ओ दाजी,
येऊ मला दाजी म्हणली,
हे का म्हणून लाजत आहे? अगं आत्या ते काय काय कर.
का म्हणून लाजतो इतका वैर?
ओ दाजी,
बोल ना पोरगी बोलती.
दाजीच म्हणते.
काय होत आहे?
अगं लाजूळ आहे जरा ती, लाजतो तुला माहित नाही बे.
पर इतका
यार बोल ना तिला, कमी इतकं लाजतो
बोलतो की मग.
तोंडात झाकायला लागलं व्यापार.
तस का करतो, झाकून तोंड घेतो. बोल ना तिला गडा गडा जरा.
नाही रे, तोंड पुस तोंड पुसतोय.
तो ती भासा एवढा मोठा झालाय आणि तोंड झाकीत आहे.
अहो त्याला सवयच आहे ना ती पहिल्यापासून लाजायचीच, लाजूळच निघालय का म्हणून कोणा ठाऊक. दुसरी पोरं नाही बाय अशी लाजूळ इतकी
हा ना, इतकं कस काय लाजत येत हे?
लाजतच ते जरा, लाजोळाच आहे काय ला लाजतच जरा, लाजतच ते पहिल्यापासूनच तसं लाजायचं.
हा सगळ्यात वेगळं म्हणजे हे कितवा नंबर आहे या भाषेचा?
तिसरा
तिसरा. मग ह्यांनी कशाला लाजाय पाहिजे? आता मोठे झाले लग्न, हे काय लय बारके आहेत होय.
माझी पहिल्यापासून आता सवय झालेली, सवयच असते ती लाजायची, एवढं काय त्याच्यात. ए बोल की घडा घडा तिला, मग ती टाकते रुमाल खाली, नाही तर खिशात ठेव तिकडं.
काय बोलतो ना.
त्यांचाच रुमाल तोंडाला लावतोय बोलायचं. बोल की तिला, बघ की टाका टाका.
ती माझ्याकडे बघ ती.
हा
हो, बघू दे की मग काय होते बघितलं मग.
दिष्ट झाली काय मग बघितल्यावर?
नाही ते पहिल्यापासून वळण नाही ना तसं.
तो खाय का बाजू का बघ ती.
मग बघू दे की, बोल बोल की तिला, तो बघ तिच्याकडे बघ की. हा.
बघितल्यावर काय कमी होत आहे वय माणूस?
मला लई लाज वाटत.
बरं आहे का?
अयो,
अरे देवा, आता लाज आहे अगं, तसंच आहे, जाऊ दे.
लयच लाजळ दिसते हाय का नाही?
मग तसंच आहे बाय त्याचं.
काय वे
खाली बसून जमाना बाय, लई कंबर दुखत.
मी म्हणते तर वर बसा वर बसा, तुम्हाला खालीच बसलात, मी तुमच्यापाशी बसाय निघाले होते.
कशी काय आली आता
बघ बरं आई हात लावती.
अरे लावून दे की मग, बोल ना.
हात लावती
जाऊ दे, काय ते त्याला काय एवढं देणार जरा, ते पहिल्यापासून तसंच आहे, लहानपणापासून.
हाय ना, वाटत आहेच बघून.
हम्म. जाऊन दे, तुझं काय म्हणणं आहे?
काय
मी आता खरं सांगायचं म्हणजे कोमलसाठी आली.
कायच अगो बाया, कोमलसाठी?
हम्म.
अयो, कोमलसाठी का बरं?
आता शॉक लागल्यासारखं तसं काय आयो.
का कसल्या बाबतीत? मग आता कोमलसाठी आले म्हणल्यावर म्हणलं
कोमलसाठी कशाला आल्यात ते तरी विचार. कोमलसाठी आल्यात म्हणजे काय?
तेच म्हणलं, कोमलसाठी म्हणजे काय?
हा
अगं म्हणलं माझ्या प्रदीपला द्या कोमल तुमची.
अगो बा, एवढ्या काळजार पोराला
आता काय खायचंय बाय काळण गोर.
हाय का? बघ बाय कोमल,
ह्यांना मला द्या सांगते वय तू आत्या.
मग काय झालं?
तो का आता तोंड बी दाखवी ना, उशी धरली तोंडाला.
कुठं का ना नवराच करावं लागल ना.
अगं नवराच करायचा आहे, पण नवरा नवऱ्यात बी फरक असतंय का काहीतरी?
आता कसला फरक असतोय तेव्हा, काय कमी आहे त्याच्यात?
हाय काय त्याच्यात?
तर हाय काय म्हणजे आता सगळं नाक डोळं सगळं आहे त्याला.
बघ आता.
नको बाया, लय काळ आहे तुझं पोरग, मला नाही नाही पाहिजे मला हे.
अगं उन्हात जाऊन दे, पावसात जाऊन दे, ओरिजिनल ती ओरिजिनलच. तू जरा उन्हात जाऊन बघ, काळी पिवळी पडशील आणि त्याला नावं ठेवायला निघाली.
आणि आम्ही काय उन्हात उघडत होतो? ए तू काय उघडती वय उन्हात, गोरी आहेस म्हणून?
काय माहिती.
आमची काय पोरगी उघडती वय उन्हात?
लगेच बदल होतो.
बघा आता,
तसं ते ओरिजिनल आहे कलर कलर.
म्हणजे त्यांचं सोनं आहे जणू, ओरिजिनल सोनं आहे जणू त्यांचं,
हा हा सोन आहे वय हे.
हा
त्यामुळं त्याच्यामुळे लाजतं एवढं ग.
अगं ह्याला ह्याला आताच हात लावला ते म्हणते मम्मी बघ, आय बघ हात लावती मला,
हा
मग म्हणू दे की आता ते.
आणि तुम्हाला नवरा करायचं सांगते वय.
अगं पण तसंच असतं, नवीन नवीन लाजत माणूस.
अगं हे जरा जास्तच लाजत आहे, मला तर वाटतंय हे जरा वेगळंच लाजत आहे.
अगं ला वेगळंच कसं लाजत आहे आता, जसं हाय तसंच आहे का काय वेगळं काय लाजत आहे तेव्हा?
नाही बाय, काय रे हे?
काय करावं बाया, काय माहिती बाया.
नाही मला पोरगी पसंत आहे.
हाय का नुसता दगड घेऊन आल्यावाने.
बघ
हा
अयो पोरगी पसंत आहे.
एवढं नको जवळ येऊ. बघ बर
अयो बघा आता,
आता ते पसंत आहे म्हणतो तू, मोठ्याने वसकते त्याच्यावर.
बघ बर.
लय पसंत आहे बाई तुला. हा
हा
अयो बघ की आता दगड कुठून आणलाय उठून, आणि काय करू बाया मी तरी?
अय अगं हे काय आहे? जाऊ का मी धुणं घेऊन?
म्हण तुझी आत्या आहे म्हणून तुला म्हणले होते जा पटकीने धुणं धुवायला, बसली तिथं तोंड दाखवीत.
अव
तुमचं नाही आमचं बोलणं चाललं होतं.
इतकं सोनं आहे ना वहिनी, तुम्हाला कधी मिळणार नाही कुठं ऑल इंडिया हिंडलं तरी.
बरोबर आहे, चांगला आहे ग बाया, तो किती चांगला आहे, तोंड लपितोय.
मग आता तो लाज होतोय उलसक. ए जरा उलसक तोंड मोकळं कर की, ती उशी टाक ती फेकून तिकडं.
हम्म.
अव मी म्हणते ती योग्य आहे, चांगलं होईन पोरीचं. काय लोकांच्या घरी द्यायची का मी तिला सासरवास करायची का काय तवा.
अहो सासरवस तिकडे राहिला, पण एवढी देखणी पोरगी, चांगला नोकरीवाला बंगल्यातला बघून माझी इच्छा आहे बाय द्यायचं. आणि तुम्ही खुशाल पोरग म्हणतात, आणि ती पोरग काय मला तर पटत नाही बाय. होय ग कोमल, एवढा देखणं पण आहे तुझा, चांगला आहे, चांगला बघून नवरा करायचा आहे, गोरा पान हे करून.
हा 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 हा
आणि ही पोरग इतकं लाजत आहे मरणाचं, त्या नवरा करून घ्यायचा होय.
नाही
मग
मग आता लेकीला अशी पुसायची असल्या वहिनी, ती लेक अजून बी ती पाचातच पडन ना गावतात लोळण.
तुम्ही कसं, तुम्ही सांगा तुम्ही कसं काय बोलतात बरं? ह्या पोरीची आणि पोराची जोड आहे का?
अहो काय आम्ही काय हाय तर वय कुणी परखे.
परखेचा सोडा, तुमची शेतन बाडीन कायनू बायनू मही पोर कावा जायची तुमच्या शेतात काम करायला?
काय बघतच असलं तर
अहो काय करता?
मस आपलेच आहे तुम्ही, पण पोरीला झालं
डोळ्यात काय
आहे.
पाहिजे तिकडचं. अगं बाय ते गय, अयो
अरे दम देते.
ए शांत बसा की अरे, बोलावा उलसक असं प्रेमाने जरा, का दम द्यायचा काय एकमेकाला.
कधी द्यालाय? मी काहीच नाही म्हणलं.
हे ना गय बाय.
हा काय चाललं दाजी?
<laughs> चांगलं चाललंय.
अव मोठ्या घरी लेक द्या आणि भेटायची सुराणी कशाला कुठं न घालता, माझ्या पोराला द्या, तिचं चांगलं होईन.
बरोबर.
काय तिला येईन रानात काम करायचंय वय.
लग्न करायचं तुला?
अहो जिथं देईन तिथं शोभली तर पाहिजे.
लग्न करायचं
आणि तिला काय झालं शोभायला?
आता तुमच्या
हो
माझ्या बरोबर लग्न?
पोराबरोबर जर फिरायला चालली तर कोणी बी नावं ठेवीन,
हो.
कसं काय नाव ठेवते?
मग काय आहे तर.
तुमच्यावानी
आता एवढी देखणी पोरगी आणि तकती पोरग बघा, मला तर तोंड बघू वाटाना.
तुमच्यावानी कमी विचाराची लोक नसतात सगळी.
कशाचा कमी विचार आहे?
मग आता जगात दोनच आहेत, काळा आणि गोरा.
नग बाय माझ्या कोमाचं तर नग बाय, उगाचच भावाला बी काही फितू बितू नका, भावाला बी काही बात करू नका ह्याच्या बाबतीत. पोरगी नाही बाय द्यायची तुमच्या घरी.
चांगलं आहे पोरगी करीन खाईन, जगाच्या इकडं हे करूस तर. मी म्हणते तसं आहे का?
काय का बाय एवढी माझी देखणी पोरगी नाही द्यायची बाय तुमच्या घरी. आणि ती मला कसं ती कस तरीच वाटतंय. लोक काय नाव ठेवते ना भाऊ भाऊ की सगळे पोरीला शोभला तर पाहिजे ना जोडा.
अहो भाऊ भावकीचं सोडा, भाऊ भावकीचं कामच तसं असतं. चांगलं झालं तर देवाने केलं आणि वाटोळं झालं तर भावकी रावकीने केलं, असं काम असतं.
अहो पण पोरी संग चाललं तर जोडा तर चांगला दिसला पाहिजे. एवढी चित्रवाणी पोरगी माझी, काय तुम्हाला बोलावं बाय पुढचं?
आता आता जोड्याला काय त्याला किड पडलंय
मी नाही म्हणत बाय तसं किडं पडले, मस्त माया भासाच आहे तो, पण जरा फरकच आहे तिला तिला आणि त्याला फरकच आहे बाय.
आणि काय फरक आहे बाय त्याला?
माया लेकराला आणि तिला फरकच आहे. मै लेकरू तर नगच वाटतंय मला,
मग नाहीच म्हणता होय तुम्ही.
नाही बाया देत.
अहो पण एवढा विचार करा, काळी पिकली तर गोरी खाती, नाही तर गोरी काय जाईन का?
ती काळी आणि गोरी पिकायचं नंतर बघू, पण माझ्या
हा
डोळे बी कसे काय की करता येते माझ्याकडे बघून.
हा ना
अगं हे, कसं करतय डोळं?
बरीच खोडील दिसते आतले तो का आता काय बी तुमचं बोलणं कसं असं.
डोळं फिळं मारतोय का काय तुला? आता पोरगी तशी मग ती डोळं कसं काय करतोय, मग ते काय काय त्याला काय?
आता एवढं वाढून लाजत होता आणि आता तुम्ही डायरेक्ट तसं म्हणतात.
नाक लागलं मग.
अ मग तीच म्हणते तशी डोळं कसं काय करतोय, म्हणजे तिला काय कळना होय कसं करतोय.
काय सांगावं बाया पोराचं ना आईचं तरा. माझी चित्रवाणी पोर आहे
आई अरे लय वेळ झाला माझ्याकडे बघती.
हा
बघितलं का, तीच बघती, तिलाच आवडलंय वाटतं.
हाय का? लय आवडलं पोरग तेवढं देख नाही आवडलं असं ना.
बरं एक काम करा, नाही द्यायचंय ना नका देऊ, मी अं, येते दोन चार दिवसांनी माघारी.
का
हा बरं झालं.
का म्हणजे
का काय काम आहे काय?
मग आता पोरगी नाही द्यायची म्हणल्यावर मग आता माझं काही अं, देऊ का सोडून सगळं बापाच्या इस्टेटीतलं?
हम्म
बापाची इस्टेट
हं?
आता कुठून आली मध्ये
बघ बाय, तुझी आत्या लय जीव लावित होती म्हणून लय चांगली आत्या होती, इष्टिकीला हात घालायला लागले
मग आता पोरगी द्यायची नाही म्हणल्यावर मग माझा हिस्सा वाटा नको काय?
हाय का?
हिस्सा?
मग पोरगी नाही दिली म्हणून ती इष्टिकीकडे आला काय हाक तुमचा?
मग आता उघडच आहे बाय, असं येड माणूस सांगन.
बरं आहे का नवाल परी?
हा
अगं पर ये कुठं मी कुठं?
पोरगी दिली असती, थांबा थांबा, पोरगी दिली असती माझ्या पोराला तर मला काय घेणं देणं आहे ते इस्टेटीचं आणि दुनियादारीचं.
तर ते उशी कुठं ठेवली पायाखाली.
आता पोरगी नाही द्यायची म्हणल्यावर मग अं, माझा हिस्सा मी का सोडू? येते दोन चार दिवसांनी माघारी. ए चल
राखे आजचे दिवस.
चल प्रदीप चल चल, काय राहायची दादा नाही इथं,
जाऊ का?
असं नको तसं नको बघ काय बघ दाता बघ.
येते दोन चार दिवसांनी माघारी.
माघारी येते पण हिसा बिसाचं काही नाव गोष्ट काढू नका बाया. आणि आलात तरी बघू मग तुमचा भाव आल्यावर उगाच.
मग
हो का काय माझी चप्पल घालतोय?
अरे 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 अरे
चप्पल मी
नाही ती.
अयो चप्पल बी पोरींची कळा नाही बाई.
आता बघत असन तिच्याकड, घातली दुसरी पायात, मग त्याला काय फरक पडतोय?
खाली बघावा,
खाली बघ.
तिच्याकडे काय बघायचंय, खाली बघत चालायचं.
अगं लय नको नटू चांगोलपणाला.
चहा पाणी प्यायल्या नाहीत.
आता तुम्ही चहा पाणी इचरूनात नुसतं तुम्ही अं, कवा जात्याना उठून असं चाललंय तुमचं.
चहा प्या मांडणार होते पण तुम्ही पुढचेच लागले बोलायला आणि ती पोरग तीनदा तीनदा उशीने तोंडच लागलंय झाकायला. त्या का बघा आता ते काय ते
तुझी टोक.
आता ते लाजत आहे.
काय.